स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून निवड झालेल्या अनिता यादव व सोनाली यादवचा याग सेवा संस्थेच्या माध्यमातून सन्मान. येरवळे येथील याग सेवा संस्थेचा प्रेरणादायी उपक्रम. येरवळे येथील यागसेवा संस्थेच्या माध्यमातून UPSC MPSC स्पर्धा परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या समाजकार्य अधीक्षक अनिता यादव व भूकर मापक अधीक्षक सोनाली यादव यांचा नुकताच सन्मान करण्यात आला. यागसेवा संस्थेचे आधारस्तंभ डॉक्टर MB Pawar यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी रामकृष्ण विद्यामंदिर नागठाणे येथील प्राचार्य अशोक देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. मुलांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकल्यानंतर त्यांना निश्चितच प्रेरणा मिळते. याग सेवा संस्थेच्या माध्यमातून राबवला जाणारा हा उपक्रम प्रेरणादायी असल्याचे मत डॉक्टर MB Pawar यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत यादव यांनी केले. भास्करराव थोरात यांनी आभार मानले. यावेळी याग सेवा संस्थेचे संस्थापक सुभाष यादव, संचालक राजेश यादव, माजी सरपंच सुभाष पाटील, लक्ष्मण देसाई, सर्जेराव यादव, सुहास पवार, बाळासाहेब यादव, संपत लोकरे, आनंदराव लोकरे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.